जय हिंद मित्रांनो, भरत्यांची तयारी करताना एक कॉमन चुकी ही प्रत्येकाकडून होती, जी की माझ्याकडून पण झालेली आहे. त्यामुळे भरती होण्यासाठी मला खूप लेट झालं. ती तुमच्याकडून होऊ नये म्हणून एक छोटासा मेसेज. सर्वात पहिलं तर आता काही दिवसापहिले महाराष्ट्र पोलीसची भरती आली होती, तेव्हा मला खूप सारे मेसेज येत होते युट्यूब व्हिडिओवर की सर, आम्ही आता महाराष्ट्र पोलीसकडे वळून जाऊ का, आम्हाला SSC GDची भरतीची आम्ही करतोय खूप दिवसापासून भरती, परंतु SSC GDची ॲडच येत नाहीये. तर तेव्हा भरपूर मुलं असे आहे की ते महाराष्ट्र पोलीसकडे वळून गेले आणि आता लेटेस्टमध्ये SSC GDची ॲड आली आहे. आता परत विचारताय की सर, आता SSC GDच करा वाटते, कारण की आमच्या SSC GDचा जास्त अभ्यास झालेला होता, आम्ही परत SSC GD करतो. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, असं एका भरतीकडून दुसरी भरतीकडे असंच आपण जर वळत असेल तर नक्कीच तुमचा यामध्ये खूप तोटा होतो. तोटा असा होतो मित्रांनो की स्टेट पोलीसच्या ज्या नोकऱ्या आहे, महाराष्ट्र पोलीस, ग्रामसेवक, तलाठी, यामध्ये महाराष्ट्राचं GK व MARATHI ग्रामर असतं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या नोकऱ्या आहे SSC GD, RPF, group D, Assam ज्या ट्रेडमॅनच्या भरत्या निघतात त्यामध्ये हिंदी ग्रामर व बंद्या भारताचं GK येतं. त्यामुळे तुमच्या सिलेबसमध्ये खूप मोठा फरक पडतो. आणि आपली ही जी चुकी आहे की आपण प्रत्येक जी पण मोठी भरती निघेल त्यांचे फॉर्म भरतो आणि त्याचा अभ्यास करायला लागतो, या चुकीमुळे आपल्याला भरती होण्यासाठी खूप लेट होतं. त्यामुळे तुम्ही ही अशी चुकी करू नका. मुलांच्या मनामध्ये नेहमी एक प्रश्न असतो, तर मग मी कोणत्या भरतीची तयारी करू? तर त्यासाठी स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही नेमकी कोणत्या भरतीमध्ये फिट बसता. जसे की जर तुमची 170 सेंटीमीटर हाईट व तुमची रनिंग थोडी वीक असेल आणि तुम्ही हिंदीचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकत असाल SSC GDचा, तर नक्कीच SSC GDवर टिकेल राहा. ज्या दिवशी तुमचं वय तुमच्या कॅटेगरीमधून एज खतम होईल त्या टायमाला तुम्ही महाराष्ट्र पोलीसकडे वळा. तोपर्यंत किती काही मोठी महाराष्ट्र पोलीसची भरती आली तरी SSC GDच करत राहायची. आणि ज्या मुलांचा गोळा चांगला जातो, हाईट थोडी कमी आहे SSC GDसाठी, ते SSC GDमध्ये फिट बसत नाहीये, त्यांनी नक्कीच महाराष्ट्र पोलीस चालूच ठेवा, ते SSC GDकडे वळू नका. आणि मित्रांनो, एकाच रस्त्याने मेहनत करत राहा, नक्कीच तुम्हाला एक दिवस याच गोष्टीमध्ये सक्सेस मिळेल व तुम्हाला नोकरी लागेल. अधिक माहितीसाठी माझं टेलिग्राम चॅनल आहे Swapn Vardich, स्क्रीनवर दिसते तुम्हाला, याला फॉलो करून.